नाही बाबा, मी काहीच नाही म्हणलं बाबा.
नको शिको पोरी शानपण, बोल अनिता तोंड सांभाळून न बोल अनिता तोंड सांभाळून.
बोल अनिता तोंड सांभाळून न बोल अनिता तोंड सांभाळून.
बोल अनिता तोंड सांभाळून न बोल अनिता तोंड सांभाळून.
वाईट बोलली नाही बाबा. बाबा, मी आईला कधी वाईट बोलली नाही हो.
बोल अनिता तोंड सांभाळून न बोल अनिता तोंड सांभाळून.
दे- देवा, मला काहीच समजत नाही, का करावं काही सुचत नाही देवा.
नाही, तुला आता कसं समजत? ह्या शेवंताला जर तू काही बरं वाईट बोलली तर तुला तोंड बोलल्याशिवाय केव्हा राहणार नाही.
नाही बाबा, मी आईला काहीच वाईट बोलली नाही.
मग आई तशी काय मला सांगितली?
ते तुम्हाला वरच्या चिपा देऊन बोलते बाबा. मी एक सांगितलं, एक बोलली तर ते तुमच्याजवळ चुगल्याकडे देते बाबा. मी काहीच बोलली नाही.
काय ग पोरी, तुम्हाला लहानपणाचे मोठे मोठे केले, एवढे झाले, त्या आईने काय तुम्हाला वाईट केलं का?
हो,
माझ्या पोरीनं काही कमी जास्त केलं का तुम्हाला? शेवंता,
पेटी chandrapur वाल्याशिवाय.
काय काय चाललं का? का चाललं हे का?
काय काय मला काही माहित नाही ना.
अरे अनिता काही बोलली का तुम्हाला?
मला
काही बोलली का ते?
मला नाही बोलली ना.
काय बोलली का तुला?
नाही ना.
काही बोलली का तू? सांग पोरीले.
मी काहीच बोलली नाही त्यांना.
मला खरं वाटत नाही, कारण झगडा म्हणलं का मला मोठा राग येते.
का बरं तुम्हाला राग येते? मी का प्रेम करते जगल्यावर?
मी झगडा म्हणलं का मला मोठा राग येते, म्हणून म्हणतो तुम्ही घरामध्ये काही झगडा बिगडा करू नका.
अजी लहानाची मोठी झाली, पण अजूनपर्यंत या वार्डातल्या लोकांना मी काही बोलली नाही. तर मी घर
घरामध्ये माय आहे मावशी, ओ आहे मावशी. घरामध्ये आहे माय मावशी, आहे माय मावशी. जन्म आलो आम्ही वनवासी, जन्म आलो आम्ही वनवासी.
घरामध्ये आहे माय मावजी, आहे माय मावजी. घरामध्ये आहे माय मावजी, आहे माय मावजी. जन्मालो आम्ही वनवासी, आलो आम्ही वनवासी.
नको देऊ ग आई आम्हाला त्रास, आई आम्हाला त्रास. ए, नको देऊ ग आम्हाला त्रास, आई आम्हाला त्रास. पाया पडतो आई तुझ्या मी ग, पाया पडतो आई मी तुझ्या ग. नको देऊ आम्हाला त्रास, आई आम्हाला त्रास. नको
देऊ आई आम्हाला त्रास,
आई आम्हाला त्रास. पाया पडतो आई तुझ्या ग, पाया पडतो आई तुझ्या ग.
आई, पाया पडतो ग तुझ्या, नको देऊ ग आम्हाला त्रास.
आता मी नाही देत का तुला त्रास वगैरे?
देखाव नको करत बाबा, साजरं राहायचं घरात.
आता मी तुला चांगलं चांगलं सामान करीन ग.
काहीच नको करू आता.
माझी आई आम्हाला सोडून गेली आणि तुम्ही घरी आमच्या आपले चाळे चालवले. देवा, काय करू?